नमस्कार मित्रांनो, आपण मागील व्हिडिओत baswantgarden जे मुखेड रोडवर आहे त्याचा प्रकल्प 1 म्हणजेच बसवंत मधमाशी उद्यानाचा video पाहिला. तुम्हाला तो video बघायचा असेल तर लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आज आपण प्रकल्प 2 म्हणजेच बसवंत गार्डनचा video बघणार आहोत. प्रकल्प 1ला आम्ही खूप मजा केली. तिथे आम्हाला बरीच नवीन माहिती मिळाली. तिथून वेगवेगळ्या मधाची चव घेतल्यावर प्रकल्प 2च्या भेटीसाठी आम्ही निघालो. प्रकल्प 2 हा प्रकल्प 1 म्हणजेच मधमाशीपासून साधारणतः 1 किलोमीटर दूर आहे. त्यामुळे स्वतःचे वाहन असले तर जास्त चांगलं. आम्ही सर्व प्रकल्प 2च्या भेटीसाठी निघालो. जाताना दोन्ही बाजूला हिरवेगार शेती असल्यामुळे खूप मस्त. बसवंत गार्डनला अनेक आकर्षणे आहेत. बसवंत फळ प्रक्रिया उद्योग, chocolate factory, mini golf course, archery game, game zone, Sevargaon miniature village, Bani village, gramsanskruti, बैल संस्कृती, सोबतच ट्रॅक्टर राईड आणि बोटिंगसुद्धा. इतक्या सगळ्या गोष्टी बघायला करायला मिळाल्या. बसवंत गार्डनला एंट्री करताच बनी व्हिलेज आहे. तिथे बनी फॅमिली आपले स्वागत करते. उद्यानाच्या सुरुवातीलाच द्राक्षांच्या मोठ्या घडात वसलेला एक कारंजे आहे. इथेही रंगबिरंगी छत्र्यांचे सुशोभीकरण केलेले आहे. फळांच्या मोठमोठ्या प्रतिकृत्या लावलेल्या आहेत. खूप भूक लागली होती. इथे पेटपूजेची पण सोय आहे. आम्ही misalpav वर ताव मारला. पेटपूजेनंतर आम्ही बैल संस्कृतीला आधी भेट दिली. बैलजोडीच्या अनेक प्रकारच्या छोट्या प्रतिकृत्या बघायला मिळाल्या. समृद्ध शेतीच्या त्रिसूत्री म्हणजे काय हे तिथे आम्हाला कळाले. इथे अनेक जातिवंत बैलांच्या जोडीचे प्रतिकृती आहेत. तिथे विशेष लक्ष वेधून घेत होते ते गाय आणि वासरूचे भव्य दिव्य प्रतिकृत्या, ज्यांची उंची जवळपास 10 फुटापेक्षा जास्त असेल. तिथे एक छोटेसे तळे होते जिथे बोटिंग करायला मिळाले. बाजूलाच ट्रॅक्टर आणि त्याला जोडलेली मिनी ट्रेन आहे. त्यात आम्ही चक्कर मारली. अगदी गावी आल्यासारखा अनुभव होता. तिथून adventure गेम झोनकडे प्रस्थान केले. जाताना sevrgaon miniaturevillage बघायला मिळाले. गावाची हुबेहूब प्रतिकृती तयार केली आहे. खूपच सुंदर दिसत होते ते sevrgaon. मग आलो आम्हाला ज्याची उत्सुकता होती त्या adventure गेम झोनला. आम्हा मुलांना तर खूपच आनंद झाला. आई वडिलांना पण adventure करण्याचा मोह आवरता आला नाही. लहान मोठे सगळ्यांनीच खूप एन्जॉय केले. तिथे आम्ही पहिल्यांदाच इतके विविध रंगाचे, वेगवेगळ्या आकाराचे आणि असंख्य बॉल बघितले. उशीर होत होता तरी आम्हाला तिथून निघावेसे वाटत नव्हते, पण नाईलाजाने आम्ही पुढील आकर्षणाकडे वळालो. आर्चरी गेम, जिथे प्रत्येकाने स्वतःचे कौशल्य आजमावून पाहिले. खूपच उशीर होत असल्याने मोठ्यांनी आम्हाला बळजबरीने तिथून बाहेर काढले. उशीर जास्त झाल्याने फळ प्रक्रिया उद्योग आणि चॉकलेट फॅक्टरी हा विभाग बंद झाला होता.
तो आम्हाला बघता आला नाही, त्यामुळे थोडे नाराज झाले. पण इतकेही नशे थोडके असे म्हणत आम्ही सुंदर आठवणी आणि खूप सारे फोटो काढून परतीच्या प्रवासाला लागलो. बसवंत गार्डनला जाताना काही गोष्टी लक्षात असू द्यात. पहिले, शक्यतो स्वतःच्या वाहनाने जा, म्हणजे दोन्ही प्रकल्प वेळेत बघता येतील. दुसरं, सकाळी लवकर जा, प्रकल्प नीट बघता येतात आणि सगळे गेम नीट खेळता येतात. तिसरं, adventure गेम आणि बऱ्यापैकी चालावे लागते, त्यामुळे शक्यतो शूज किंवा कम्फर्टेबल पायातले घाला आणि सुटसुटीत कपडे घाला. चौथं, तिकिटाचे वेगवेगळे चार्जेस आहेत, फुल डे, हाफ डे आणि ओरिएंटेशन टूर. आम्ही उशिरा आल्याने हाफ डेसाठीचे बुकिंग करावे लागले. 400 रुपये प्रत्येकी 4 तासांसाठी, 2 तास प्रकल्प 1साठी आणि 2 तास प्रकल्प 2साठी. हा बसवंत गार्डनचा अनुभव खूप भन्नाट आणि छान होता. तुम्ही पण एकदा नक्कीच भेट द्या. अशाच पुढील भटकंतीवरील व्हिडिओसाठी darshanamला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.